मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण मनोविकृतीच्या प्रकारामधील तिसरा प्रकार बघणार आहोत आणि तो म्हणजे छिन्नमनस्कता प्रकार व विभ्रम विकृती. यालाच इंग्लिशमध्ये schizophrenia types and delusional disorders असं म्हटलं जातं. मित्रांनो, छिन्नमनस्कता हे नाव एकोणीसशे अकरामध्ये युजिन ब्लूमर या शास्त्रज्ञाने दिलेले आहे. या आजारामध्ये एकासोबत अनेक लक्षणे व्यक्तीत दिसून येतात. किशोरावस्थेमध्ये निर्माण होणारी ही विकृती पूर्ण जीवनभर व्यक्तीत असते. या विकृतीत व्यक्तीच्या मेंदूमध्ये बदल होतो, त्यात भेगा पडल्याने हा आजार निर्माण होतो असे शास्त्रज्ञाचे मत आहे. यात व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचे एकापेक्षा अधिक व्यक्तिमत्वात रूपांतर होत असते. या व्यक्ती अत्याधिक संवेदनशील, क्रोधी, हट्टी असलेल्या दिसून येतात. अनेक उद्दीपकासंदर्भात यांना भीती वाटत असते. तसेच त्यांच्यात काही समोर उद्दीपक ही नसतानाही विभ्रम तयार होत असतात. या प्रकारच्या विकृतीचे प्रमाण सर्व समाज संस्कृतीमध्ये असलेले दिसून येते. मित्रांनो, ही माहिती होती छिन्नमनस्कता प्रकार व विभ्रम विकृती याविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.